हिंगोलीचा चिंतामणी गणपती राज्यातून नाही, राज्यातून बाहेर येतात, मात्र आपल्यासोबत काही बीडच्या महिला त्या सकाळपासून दर्शनासाठी आल्या, त्यांचं दर्शन इथं झालेलंच आहे. अं, ताई, तुम्ही काय सांगता, इथं कधीपासून येता हिंगोलीमध्ये?
आम्ही इथे तीन चार वर्षापासून येतो, पण आमचे दर्शन व्यवस्थित झालेले आहे याच्या आधी. पण आज थोडीशी हेळसांड झाली आहे, गर्दी खूप झाली आहे. इथून पुढं व्यवस्थित व्यवस्था व्हावी अशी आमची आशा आहे.
अं, तुमच्या टीम प्रमुख कोण आहेत कुलकर्णी ताई, तुम्ही कसं नियोजन केलं?
आम्ही सगळ्याजणी अ, एकत्रित आलो होत होतो आणि आमचं प्लॅनिंग होतं की सगळ्यांनी दर्शन वगैरे घेऊन हे करायचं, परंतु आज ह्यावेळेस कसं झालं की दरवर्षी जसं नियोजन असतं त्याप्रमाणे थोडंसं ह्यावेळेस अडचणी आल्या, परंतु न्यूज चॅनलचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, त्याच्यामुळे आमचं दर्शन झालं. आणि मी चिंतामणीला एकच साकडं घालेल की पुढच्या वेळेस अजूनच त्यांनी थोडीशी अ, व्यवस्था चांगली करावी.
अं, नक्कीच ते पण होईल. ताई, तुम्ही काय सांगता, तुमच्या पण चेहऱ्यावर आता आनंद आलेला दर्शनाचा, काय सांगता?
खूप आनंद आलेला आहे सर. माझी पाच वर्षापासूनची वारी होती आणि आज सकाळी मी सहा वाजता इथे प्रथम रांगेत लागले, तर मला असं वाटत होतं की ही गर्दी बघून की माझं आज दर्शनच होतं का नाही की, पण साक्षात देवाचं म्हणजे मला इथे आज हे झाले, प्रचिती आली आहे की खरंच मला चिंतामणीने आज खूप वेळ उभं राहून पण माझी परीक्षाच घेतली असं मी म्हणेल, पण मला दर्शन मिळालं. मला ती लाईन बघून मी खूप घाबरले होते, मला थोडासा बीपीचा त्रास आहे, पण मला वाटलं आता आज माझं दर्शन होणार नाही. मी मध्ये मध्ये थोडीशी नाराज झाले होते, पण काही वेळाने चिंतामणीच मला भेटीला आला असं मला थोडा वेळ वाटलं आणि माझी एक दहा मिनिटातच माझी लाईन पुढे सरकली आणि माझं दर्शन खूप खूप मला खूप आनंद होतोय की माझं दर्शन खूप छान झाले आज. आणि महाराष्ट्र न्यूज चॅनलचे मी सुनील पाठक सर आणि त्यांचे सहकारी यांचे खूप खूप आभारी आहे, त्यांची पण आम्हाला खूप साथ मिळाली. आणि इथून पुढचं यावर्षी यावर्षी जी व्यवस्था हेळसांड झालेली आहे तर या नंतर पुढील वर्षी जी हेळसांड होणार आहे तर त्याची तयारी प्रशासनाने किंवा स्थानिक इथले जे कोणी ट्रस्टी असतील किंवा कार्यवाहक असतील त्यांनी त्याचं नियोजन आधीच योग्य रीतीने करावे अशी माझी त्यांना विनंती आहे.
तुमच्या टीमचा आनंद बरोबर.
गणपतीचं दर्शन खूप छान झालेलं आहे. माझा हा दुसरा वर्षाचा अनुभव आहे. मागच्या वर्षीही छान झालं होतं, म्हणून यावर्षी पण मी आले. पण यावर्षी थोडीशी गर्दी जास्त आहे की काय माहिती नाही, पण थोडीशी गर्दी वाटली आणि हेळसांड झाली आहे हे तर नक्कीच आहे. पण पुढच्या वर्षी अजून चांगलं याचं नियोजन होईल अशी मी अपेक्षा करते.
तुमच्या मनात धाकधूक सुरू होती, दर्शन होईल का नाही, काय सांगता तुम्ही?
अ, कारण ही माझी पहिलीच वेळ आहे. या सगळ्यांचा अनुभव पाहून मी आली आहे की प्रचिती यांना जी आली त्यामुळे त्यामुळे मी आले. पण अ, एक क्षण असा होता की मला वाटलं नाही आता दर्शन नाही होणार, एवढी गर्दी आहे, नाही आता आपण गेलं पाहिजे बास, असं लिटरली या याच्यात होते मी. पण Sudhakar Wadhave सर आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्यांच्यामुळे दर्शन झालं, त्यामुळे मला चिंतामणीची प्रचिती यायला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.
तुम्हाला दर्शनासाठी नक्कीच नऊ रात्री नऊ वाजले असते, मात्र तुमच्या टीममुळे आम्ही तुम्हाला सहकार्य केलं. तुम्ही काय सांगता?
खरंच आहे. मी तर आभार निलिमा मॅडमचे मानल, कारण त्यांच्यामुळेच मला हा योग आला आणि दर्शनाचा लाभ भेटला.
हं.
त्यांना जसा चिंतामणी पावला तसा मलाही पाहू आणि मी पण दरवर्षी त्यांच्यासारखं येऊ हीच मी प्रार्थना करते गणपती.
हं. मॅडम, तुम्ही सुद्धा खूप खूप हे दिसतात, खुश आनंद व्यक्त करत आहेत.
आनंद आता झालाच आहे, कारण दर्शन खूप छान झालं.
हं.
सकाळपासून आम्ही जे रांगेत उभे होतो त्यामुळे खूप त्रास होत होता. असं वाटत होतं की या मंडपमधून बाहेर जावं आणि गाडीत जाऊन बसावं, पण नंतर दर्शन खूप छान झालं.
हं. हं.
चिंतामणी सगळ्यांना पावतो. मागच्या वर्षीपासून मी येते, मागच्या वर्षी माझी इच्छा पूर्ण झाली, तशी अजून सगळ्यांची हो ही चरणी प्रार्थना आणि तुमचं सहकार्य लाभलं ही खूप आनंदाची गोष्ट.
हं. तुम्ही थकून बसल्या होता, तुमची एनर्जी कमी झाली, काय सांगता?
मी फर्स्ट टाइमच आले. अनुभव चांगला आहे. मागच्या वर्षी मोदक भेटला होता मैत्रिणीकडून, त्याचा अनुभव चांगला आला, त्याच्यामुळे या वर्षी आले. पुढच्या वर्षी येण्याची इच्छा आहे.
मी पुन्हा येत आहे आपल्या अश्विनी कुलकर्णीकडं. अं, तुमचे जे मित्रमंडळ आहे सर्वांचं, तुम्ही यापूर्वी द- दर्शनाला कुठं कुठं गेलता आणि तुमचं पुढचं नियोजन काय?
आम्ही याच्या अगोदर आमचे गुरु महाराज येळेगावला गेलो होतो होतो तिथे आमचे गुरु महाराजांचं हे आहे सकाळी दर्शन तिथे खूप छान झालं आणि ते दर्शन घेतल्यानंतर आम्हाला औंढ तुका इथे चिंतामणीला आम्ही आलो आणि आता आम्हाला औंढ्याला जायचं होतं,
तुकाराम तुकाराम येळेगाव.
हं.
पण आता पाहूया वेळेच्या ह्याच्यानुसार.
औंढा करून आम्हाला माजलगावचा टेंबे स्वामी पण करायचा होता.
हां, माजलगावला सॉरी, मी आता औंढ्याला जायचं आमचं नियोजन आहे आणि तिथून टेंबे गणपती माजलगावला खूप असाच चिंतामणीसारखाच टेंबे गणपती पण नवसाला पावणार आहे आणि तिथलं पण दर्शन घेण्याची आमची मानस आहे.
तुमच्या सर्वांचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. तुम्हाला अं, एका शक दोन शब्दात सांगा, हिंगोलीकरांचे आभार कसे मानतात?
हां हां हां.
हिंगोलीकरांचे आभार तर मी असे मानेन की त्यांची नियोजन व्यवस्था खूप छान आहे, सगळेजण जातीने लक्ष देतात आणि छान थोडक्यात सांगायचं तर एक एक आनंदाची पर्वणी आमच्यासाठी आजचा दिवस आहे. आनंद चतुर्दशीचा आमच्यासाठी आनंदाची पर्वणी आहे.
ते अजून काहीतरी बोलणार, ते बोलायचं.
हिंगोलीकरांचे खूप खूप धन्यवाद, त्यांच्यामुळे आम्हाला चिंतामणी त्यांच्याकडे यायची चिंतामणीमुळे संधी प्राप्त झाली. धन्यवाद.
तुमची दुसरी मैत्रीण बोलाय फक्त या इकडे, काय म्हणसाल तुम्ही? बोला ना, काय गडबड आहे?
गडबड नाहीये, एकच सांगते की आम्ही खूप ठिकाणी गेलो देवाला, खूप देवस्थान पाहिले, पण पोटाची सोय मात्र इथं खूप छान झाली.
हां.
मागच्या वर्षी तो अनुभव तो खूप अप्रतिम होता, कारण आम्ही सकाळी दर्शन झालं होतं. यावेळेस दुपारी झाल्यामुळे थोडंसं वाटलं की घाई झाली म्हणून, पण इथं जी सोय होती का पाणी, चहापासून, नाश्त्यापासून वेगवेगळे पदार्थ, स्वीट म्हणा, तिखट म्हणा, उपवासाचं म्हणा, काय नसतं. बाकी कुठंच आम्ही असं काही अनुभवलं नाही.
हम्म.
त्याच्यामुळे हिंगोलीकरांचं तेवढ्यासाठी मी खूप मोठे धन्यवाद, आभार व्यक्त करते की त्यांनी एवढी छान सोय ते कसं करू शकतात हे पण आश्चर्यच आहे. बाकी कुठं असं पाहायला मिळालेलं नाहीये.
अच्छा, तर ह्या होत्या सर्व बीड जिल्ह्यातल्या महिला. निलिमा मॅडम, तुम्हाला काय बोलायचं? तर ह्या सर्वांचं खरंच दर्शन गणपती घेतलेलं आहे आणि चिंतामणी गणपती जे आहे हा नवसाचा गणपती असून महिला त्याच्या जास्तीत जास्त इथं आतापर्यंत अडीच लाख लोकसंख्येने त्या त्या या दर्शन घेतलेलं आहे आणि या महिलांचं दर्शन खूप चांगले झालं आहे. पुढच्या वर्षी भविष्यामध्ये याच्यापेक्षाही चांगलं दर्शन होईल असं यांनी अ, त्यांना सांगितलेलं आहे. आणि अ, खरंच अ, चिंतामणी गणपती हिंगोलीत नसेल तर देशात गाजलेलं आहे. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस तासासाठी हिंगोली.